गणेश उत्सव म्हणजे केवळ धार्मिक श्रद्धा नव्हे तर सामाजिक भान आणि सृजनशीलतेचा संगम असतो. हे सिद्ध करत राधानगरी तालुक्यातील पुंगावच्या युवकांनी गणेश मूर्तीसमोर अभिनव देखावा साकारलाय. या देखाव्यात राधानगरी लक्ष्मी धरणाचं अतिशय वास्तवदर्शी प्रतिकृती रूपात सादरीकरण करण्यात आलंय. धरण क्षेत्रात होणारी अतिवृष्टी तसंच सतत उघडणारे सात स्वयंचलित दरवाजे यांचंही अत्यंत कल्पकतेनं दर्शन घडवलंय. छत्रपती शाहू महाराजांच्या दूरदृष्टीतून भोगावती नदीकाठाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी उभारण्यात आलेलं राधानगरी धरण आजही स्थापत्यशास्त्राचा आणि तांत्रिक कलेचा उत्तम नमुना आहे. गणेशोत्सवानिमित्त राधानगरी तालुक्यातील पुंगाव इथल्या सूरज, निखिल, अक्षय, सौरभ, संकेत, संजोग या सहा बंधूंनी राधानगरी धरणाचा देखावा साकारलाय. विशेष म्हणजे हा देखावा उभा करताना विविध साहित्य आणि यांत्रिक हालचालींचा समावेश केलाय. धरणाच्या मध्यभागी असलेला बेन्झीर विला, मुख्य दरवाजा शेजारी असलेलं पॉवर हाऊस, पावसाळ्यात धरणामध्ये वाढणारं पाणी, स्वयंचलित दरवाजे उघडताना होणारा आवाज, त्यातून वाहणाऱ्या पाण्याचा दृश्यात्मक प्रभाव हे सर्व बघताना जणू आपण प्रत्यक्ष धरणावर असल्याचा भास होतो. या देखाव्या शेजारी असणारी छत्रपती शाहूराजांची प्रतिकृती आणि धरणाच्या संपूर्ण माहितीचा फलक लक्ष वेधून घेतो. पर्यावरण, जलसंधारण आणि भूतकाळातील महान नेतृत्वाचं स्मरण या त्रिसूत्रीचा सुंदर संगम इथं पाहायला मिळतो. या देखाव्याचं कौतुक करून परिसरातील नागरिकांकडून मंडळाच्या कार्यकर्त्यांचा सत्कार देखील केला जातोय. पुंगाव इथल्या सहा युवकांपैकी तिघे जण इंजिनियर असून एक शिक्षक आहे, तर दोघे शिक्षण घेत आहेत.